सर्वसामान्यपणे आपल्याला असं दिसून येतं की समाजात लोकमान्य होतो तो पुरुष, पण त्याच्या जीवनाला आकार देणारी स्त्री मात्र प्रसिद्धीपासून दूर राहते. सावित्रीबाईंचं कार्यही खूप मोठं होतं. महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी शिक्षण आणि सामाजिक कार्यात भाग घेतला आणि अजोड कार्य केलं. त्याच Savitribai Phule.
केले पित्याने संस्कार, दिली मातेने ग माया. धन्य धन्य ती सावित्री, सज्ज समाजाच्या कार्या. केले पित्याने संस्कार, दिली मातेने ग माया. धन्य धन्य ती सावित्री, सज्ज समाजाच्या कार्या. स्त्रियांच्या ग शिक्षणाची मनी मोठी तळमळ, याच कारणे सोसला तिने समाजाचा छळ. स्त्रियांच्या ग शिक्षणाची मनी मोठी तळमळ, याच कारणे सोसला तिने समाजाचा छळ. वंदू सारेच आपण धन्य सती सावित्रीला, धडा गिरवी ती स्त्रिया सावित्रीचा बाई भला. वंदू सारेच आपण धन्य सती सावित्रीला, धडा गिरवी ती स्त्रिया सावित्रीचा बाई भला. सावित्रीचा बाई भला, सावित्रीचा बाई भला.
शैक्षणिक आणि सामाजिक क्रांतीचा ओनामा करणारी Savitribai Phule ही पहिली भारतीय स्त्री, महात्मा ज्योतिराव फुल्यांची पत्नी. लिहिण्या वाचण्याचे धडे गिरवल्यावर स्त्री शिक्षणाची त्यांना लागलेली ओढ आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी ज्योतिरावांसमवेत स्त्री शिक्षणासाठी उचललेलं खडतर पाऊल हे सारे त्यांच्या जीवनातील सुवर्णक्षण. त्यांच्या साहित्यावरून त्यांनी प्रतिभासंपन्न कवींच्या तोडीची काव्यनिर्मिती केली होती याची साक्ष पटते. दऱ्याखोऱ्यांनी वेढलेल्या नायगाव या साताऱ्यातील गावात सावित्रीबाईंचा जन्म झाला. सावित्रीबाईंचे वडील खंडोजी नेवसे. नेवसे घराणं इतिहास प्रसिद्ध. खंडोजी गावचे पाटील. आल्या गेल्याचं स्वागत आणि पाटीलकी करणं हे त्यांचं आवडतं काम. सावित्रीच्या जन्माआधी तिच्या आईला डोहाळे लागले असावेत ते असे, समाजातील दलित दीन लोकांचा उद्धार करावा, त्यांना शिक्षण उपलब्ध करून द्यावं, जुन्या रूढी आणि परंपरांचा नायनाट करावा. आणि हे सर्व पुढं सावित्रीच्या कार्यानं सार्थच ठरलं.
सावित्रीचा जन्म झाल्याची बातमी गावभर पसरली. गावात आनंदी आनंद झाला, कारण गावच्या पाटलाला मुलगी झाली होती. पाटलांच्या घरात गर्दी जमली. पाटलांनी आलेल्यांचं तोंड गोड केलं आणि कन्येचं नाव सावित्री असं ठेवलं. चिमुकल्या सावित्रीचं कोडकौतुक होऊ लागलं. गावातल्या बायका तिला मांडीवर घेत आणि खंडोजीला आणि त्याच्या पत्नीला म्हणत, या बया किती नक्षत्रवानी पोरगी हाय, गोरी पान, बाप्पाचा धिप्पाडपणा आणि आईचं रुपडं हाय पोरीत. खरोखरच त्या म्हणत तशीच सावित्री होती. माता पित्यांच्या छायेखाली आणि मायेच्या उभेत सावित्री वाढू लागली. तिला खेळायला जागा अपुरी पडे. तिच्या खूप मैत्रिणी असत. आईला मात्र काळजी वाटे. उन्हात गेली तर ऊन लागेल, पावसात गेली तर भिजेल. मग आई रागवे, पण खंडोजी तिला उचलून घेई, तिचं कौतुक करी. मग ती सारखी खंडोजीच्या मागे लागत असे. शेतावर जाण्यासाठी आई समजूत घाली आणि कामाला लागे. आई वडिलांच्या सुसंस्कारात सावित्री वाढू लागली. गाई गुरांच्या संगतीत मैत्रिणींबरोबर रमून जात असे. मोकळ्या वातावरणात निसर्गाच्या कुशीत सावित्री वाढत होती. स्वभावानं बंडखोर, बाणेदार आणि मुत्सद्दी अशी सावित्री होती. अगदी वडिलांसारखी गावातली मैत्रिणींची भांडणं मिटवी. बापासारखीच मुलगी जन्मली असे सगळे गावकरी म्हणत. त्यात आनंदाची भर म्हणजे सावित्रीला शिदूजी या नावाचा भाऊ झाला. पाठोपाठ आणखी दोन भाऊ झाले. पण चारी भावंडात सावित्री एकदम वेगळीच, अगदी वडिलांच्या वळणावर गेली होती. खंडोजींना सावित्रीचा खूप अभिमान वाटे. त्यांना वाटे ही मुलगी पुढं काहीतरी मोठं कार्य नक्कीच करणार. थोरांचे गुण बालपणातच दिसतात, तशाच सावित्रीबाई बालपणी होत्या. त्यांनी आपल्या कार्याचा श्रीगणेशा केलेला अगदी छोट्या छोट्या कारणानं दिसून येतो. आपल्या भावी कार्याची रंगीत तालीम त्यांनी लहानपणीच केली होती. त्या केवळ घरकामातच हुशार नव्हत्या, तर निर्भयपणा आणि सत्याची आस हे गुण वाखाणण्यासारखे होते. त्यांच्या बालमनावर असे संस्कार झाले की विरोधाशी, दुःखाशी झगडण्याची शक्ती त्यांच्यात बालपणीच निर्माण झाली. म्हणूनच त्यापुढं ज्योतिरावांबरोबर ज्ञानदानाचं कार्य करू शकल्या. याचं सर्व श्रेय त्यांच्या आईवडिलांचं होतं. आईनं सावित्रीला गृहकृत्य दक्ष बनवलं. वडिलांकडून ती व्यवहाराची कुशलता आणि करारीपणा शिकली, तर मैत्रिणींच्या भांडणतंट्यातून न्यायनिवाडा शिकली. खंडोजींच्या घरातील वातावरणामुळं सावित्री वडीलधाऱ्यांबद्दलचा आदर, मान, मर्यादा या गोष्टी शिकली.
योग्य संस्कार अशिक्षित घराण्यातही मिळू शकतात याचं हे जिवंत उदाहरण. उत्कृष्ट गृहिणी आणि समाजसेविका होण्यासाठी जे गुण लागतात ते सावित्रीला बालपणीच आपल्या संस्कारातून मिळाले. त्या काळी मुलगी सहा वर्षाची झाली की घोडनवरी म्हणत आणि मुलाला घोडनवरा म्हणत तेरा वर्षांचा झाल्यावर. खंडोजीला मुलीचे हात पिवळे करण्याची अगदी घाई झाली होती, कारण मुलीचा विवाह म्हणजे टांगती तलवारच. अहो, कन्या म्हणजे परक्याचं धन. खंडोजीच्या घरी आर्थिक सुबत्ता असली तरी पण अनुरूप वर मिळणं ही काळजी शिल्लक होतीच की. यथावकाश ज्योतिराव फुल्यांच्या बरोबर सावित्रीचा विवाह झाला. सावित्रीबाईंनी आपलं शिक्षण त्यानंतर घेतलं आणि समाजसेवाही केली. त्या शिक्षिका देखील झाल्या. ज्योतिरावांनी सुरू केलेल्या शाळेच्या त्या मुख्याध्यापिका झाल्या. इतिहासातली पहिली स्त्री मुख्याध्यापिका म्हणून सावित्रीबाईंचा उल्लेख करावा लागेल. मात्र यात त्यांना खूप त्रास सोसावा लागला. समाजानं त्यांना वाळीत टाकलं. कर्मठ आणि सनातनी लोकांनी त्यांच्यावर शेणामातीचा वर्षाव केला. पण सावित्रीबाईंच्या तोंडून नम्र उद्गार बाहेर पडले, बंधूनो, मी आपल्या धाकट्या भगिनींना शिकवण्याचं पवित्र कार्य करीत आहे. आपण माझ्यावर हे शेण अगर खडे फेकीत नसून मला उत्तेजनासाठी हे फुलेच उधळीत आहात. ईश्वर तुम्हाला सुखी ठेवो. अशा होत्या युगस्त्री Savitribai Phule.